वाशिम जिल्ह्यातील शेलूबाजार येथील अडाण नदीच्या पुरात एक युवक वाहून गेल्याची घटना सोमवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी दुपारी पाच वाजताच्या दरम्यान घडली. घटनेची माहिती मिळताच प्रशासनाकडून शोध व बचाव पथकास पाचारण करण्यात आले होते. सोमवारी पोळ्याच्या दिवशी गावातील युवक व स्थानिक नागरिक पोळा सण साजरा करण्यासाठी स्थानिक अडाण नदी पात्राजवळ जमले असता शेलूबाजार येथील गोलू अरुण प्रधान वय तीस वर्ष याने पुलावरून नदीपात्रात उडी मारली. यावेळी तो नदीपात्रात पोहत असल्याचे उपस्थितींच्या प्रथम दर्शनी लक्षात आले, परंतु काही वेळातच सदर युवक पुराच्या पाण्यात डुबत असल्याचे समजताच उपस्थित नागरिकांनी बचावासाठी प्रयत्न केले, परंतु त्याला वाचविण्यात यश आले नाही. दरम्यान प्रशासनाकडून दीपक सदाफळे यांचे संत गाडगेबाबा शोध व बचाव पथकास पाचारण करण्यात आले होते. घटनास्थळी तहसीलदार शीतल बंडगर, नायब तहसीलदार रवी राठोड ढोबळे, तलाठी तुकाराम गावंडे, पोलीस उपनिरीक्षक दिनकर राठोड, पोलीस उपनिरीक्षक वाघमोडे यांनी भेट दिली. बचाव पथक पोहोचेपर्यंत रात्रीचा अंधार झाल्यामुळे शोध मोहीम दुसऱ्या दिवशी सकाळी राबवण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. MCN news मराठीसाठी गणेश पाटील बोथे, शेलू बाजार.